रस्त्यावरून चालणाऱ्या कुत्र्यांची नाही तर जनावरांसारख्या वागणाऱ्या माणसांची झाली भीती. क्षणभराच्या वासनेपोटी काय झाली समाजातील नराधमांची नीचनीती. किती दिवस चालणार स्त्रियांवर अत्याचार? किती दिवस चालणार स्त्रियांवर अत्याचार? का झाला रे समाज आणि प्रशासक लाचार? का झाला रे समाज आणि प्रशासक लाचार? का संचारतो आहे माणसांमध्ये असा दुष्कृत्य विचार? का संचारतो आहे माणसांमध्ये असा दुष्कृत्य विचार? अरे अशा किती स्त्रियांचे कापणार रे तुम्ही गळे? माझ्या या बहिणींनो, आता तुम्हीच या नराधमांना जाळा, तेव्हाच फुलतील नवीन निर्भीड माळा, तेव्हाच फुलतील नवीन निर्भीड माळा. म्हणूनच व्यासपीठाला विषय मिळाला असावा, तिला कणखर व्हावेच लागेल. म्हणूनच नमस्कार, मी कुमारी संस्कृती संजय जगताप, इयत्ता नववी, शाळा नवमहाराष्ट्र विद्यालय पंधरेची विद्यार्थिनी. विषय मांडते, तिला कणखर व्हावेच लागेल. आपल्या या देशात दर अठ्याहत्तर मिनिटांनी एक हुंडा बळी जातो, तर एकोणसाठ मिनिटांनी एका महिलेवर लैंगिक अत्याचार होतो, तर चौतीस मिनिटांनी बलात्काराची एक घटना घडते. दर बारा मिनिटांनी स्त्रीला शारीरिक आणि मानसिक अत्याचाराला सामोरं जावं लागतं आणि तीन मुलींपैकी एकीला हुंड्यासाठीचा छळ सहन करावा लागतो. तो देश, तो समाज स्त्रियांसाठी सुरक्षित आहे असे म्हणता येईल का? उत्तर नकारार्थी येते. खरंच आज आपला देश, आपला समाज खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस आहे, पण तरीही आपल्या देशात, आपल्या समाजात स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान दिलं गेलं पाहिजे तेवढं नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला म्हणजेच एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तिच्या जन्मा अगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचा त्या उमलत्या कळीला तोडायचा? तेव्हाच तो लहानसा जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्यास अश्रू नयनांनी बघायचंय. काळाच्या पदराआड ओढू नको आई, मला आता जगायचंय, मला आता जगायचंय. हे अर्थ पुकारताना त्या गर्भातल्या मुलीला आतही सोसावं लागतंय आणि बाहेरही. खरंच आपण इतके निर्दयी झालोत का? आपल्याला आई पाहिजे, आपल्याला ताई पाहिजे, एवढंच काय आपल्याला मैत्रीण देखील पाहिजे. मग आपल्याला मुलगी का नको? कारण आमची संस्कृती पुरुष प्रधान संस्कृती ना. रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? कोणी सांगेल का मला हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? पण तरीही आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीपक. मग मुलगी तुमच्या वंशाची पण ती नाही का हो बनू शकत? पण तरीही आम्हाला मुलगाच हवा. अरे लक्षात ठेवा, फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे, फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे. अंश काटकर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे, अंश काटकर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे. अरे आमचं मन, आमचं अस्तित्व फक्त माना तुम्ही. आज ती सिंधुताई जी स्वतःवरचे अत्याचार विसरून जनतेची माई झाली, अशी किती उदाहरणं द्यावे. तुमचे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज ना, मग का त्यांचे विचार आचरणात नाही आणत हो आपण? तिलाही जगू द्या, तुम्हीही जगा, तिलाही जगू द्या, तुम्हीही जगा. अरे बापाच्या हृदयाची फुंकर असते कळी, अरे बापाच्या हृदयाची फुंकर असते कळी, आईची सावली आणि भावाची भावली असते कळी, आईची सावली आणि भावाची भावली असते कळी, प्रेमाचा झरा आणि सुखाची नदी असते कळी, प्रेमाचा झरा आणि सुखाची नदी असते कळी. पण मस्त मनमोकळेपणाने वागलं तर म्हणतात पोरीला घरचं बंधन नाही, शांत गंभीरपणे वागलं तर म्हणतात पोरीमध्ये फेस करायची हिंमत नाही. लवकर लग्न केलं तर म्हणतात एखाद्या लफडं लपवायचं असेल, उशिरा लग्न केलं तर म्हणतात पोरीतच एखादी खोट असेल. हो, पोरीतच एखादी खोट असेल. मग अशा या दुतोंडी जगात एखाद्या मुलीने जगावं तरी कसं, निरपराधी असताना अपराधाला घाबरून मरावं तरी कसं? तर अशा या दुतोंडी जगात एखाद्या मुलीने जगावं ते झाशीच्या राणीसारखं आणि मरावं तरी झाशीच्या राणीसारखं. आपल्याला माहितीये, मुलींना शिक्षण घेता यावं, मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून सावित्रीबाई फुले यांनी खूप प्रयत्न केले. लोकांनी त्यांच्यावर दगड मारले, शेणाचे गोळे फेकून मारले, तरी त्या डगमगल्या नाही, त्या कणखरपणे लढत राहिल्या. तसंच आज तुला म्हणजे एका स्त्रीला, बाईला आणि मुलीला सुद्धा लढावं लागेल. पण आज शिकवण्या फक्त तिलाच, ती शिकली नव्हती तेव्हाही आणि आज ती शिकून सक्षम झाली तरीही शिकवण्या फक्त तिलाच. पदर पडू देऊ नकोस, उंबरठ्याबाहेर जाऊ नको, मान वर करू नको, अंग प्रदर्शन करू नको, पुरुषांच्या भावना चाळवतील असे कपडे घालू नको. पण असे काय कपडे होते त्या गरोदर बिल्किस बानूचे? काय कपडे होते त्या ड्युटीवर असणाऱ्या अभयाचे? काय कपडे होते त्या सात वर्षांच्या आजीचे? आणि काय कपडे होते त्या साडेतीन वर्षांच्या चिमुरड्यांचे? अजून किती, अजून किती वेळ तुम्ही फक्त तिलाच शिकवणार? तिच्यावर झालेल्या अत्याचारासाठी तिलाच दोषी ठरवणार? तिला झालंय सगळं शिकून, स्त्रीला ना झालंय सगळं शिकून, गुड टच झाला, बॅड टच झाला, karate, martial art, self defence झाला. ती शिकली, ती शिकली, सबळ झाली, सक्षम झाली, पण तरीही निर्भयानंतर बारा वर्षांनी आज अभया जन्माला आली. का माहितीये? कारण गरजच नव्हती कधी तिला शिकवण्याची, गरज आहे ती त्याला घडवण्याची. घाणेरड्या नजरेनं तर नेहमीच पाहिलं, संधी मिळेल तेव्हा ओरबाडूनही काढलं, एवढ्यावरही मन नाही का भरलं, म्हणून चिमुकल्या देहातही बाईपण शोधलं. ठेचा अशा प्रवृत्तींना, ठेचा अशा प्रवृत्तींना, वासनेच्या भुकेल्या नराधमांना, गाडा अशा विकृतींना आणि आठवा छत्रपती शिवरायांना. कारण बाईबद्दल जो वाकडा विचारही करतो, माझा राजा त्याचा चौरंगा करतो, माझा राजा त्याचा चौरंगा करतो, पण चिमुरड्या देहालाही तो भ्रष्ट करतो आणि आमचा देश फक्त मेणबत्त्या जाळतो. म्हणून या सगळ्या विरुद्ध लढण्यासाठी तुला कणखर व्हावं लागेल. सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सगळं काही तुलाच व्हायचंय आणि या समाजाविरुद्ध कणखरपणे तुलाच लढायचंय. एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच या ठिकाणी.